नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस. तुम्हाला मी गेली पंधरा पंधरा वीस दिवसापूर्वी अंदाज दिलेला होता, चार तारखेला अंदाज दिला होता, चार आहे. तर इथून मिशन गेली होती पंधरा दिवसापूर्वी, दहा ते पंधरा दिवसापूर्वी मिशन गेली होती. त्या मिशनीवाल्याला विचारलं की म्हणलं आपला गहू काढणीला आल्यावर तुम्ही येतान का म्हणलं, तर ते म्हणले हो, तुम्ही फोन करा म्हणले. फोन केलं फोन केला आम्ही येतो. व त्याच्यानंतर मी गेले शनिवारी फोन केला, ह्या शनिवार गेले श शनिवारी फोन केला. तर शनिवारी फोन केल्याच्यानंतर ते म्हणले एक दोन दिवसांनी येतोच. आज शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार आहे, आज बांधणसुद्धा राहिलेली नाही माझ्या गावाला, बांधणसुद्धा राहिलेली नाही की गहू काढण्यासाठी. शनिवारी परत फोन केला शनिवारी मी, आणि त्याच्या अगोदर मी चार पाच दिवसांनी सांगितलेलं होतं की तुम्ही मिशन जात होती त्यावेळेस म्हणले तुम्हाला फोन आम्ही तुम्ही फोन करा आणि आम्ही फोन केल्याच्यानंतर आम्ही तुमचं गहू काढून देऊ. ठीक आहे म्हणलं. मग त्यानंतर मी शनिवारी फोन केला. शनिवारी फोन केल्याच्यानंतर म्हणले आम्ही शनिवारी फोन केल्याच्यानंतर तुमचा गहू म्हणले एक दोन दिवसामध्ये तुमच्याकडे मिशन देऊ पाठवून, जे शे तुमची गहू किती काय म्हणलं, थोडं एक एकरला कमी गहू आहे तर तुम्हाला एक एकराचे पैसे द्यावे लागतील, कमी जरी असलं तर म्हणलं ठीक आहे एक एकराचे पैसे देता येतील. त्याच्यामध्ये आमचं हे झालं, कन्फर्म झालं. पण हा माणूस तुम्हाला फक्त चाळवण्या लावित होता. त्या व्यक्तीनं मला म्हणायचं कशाला की गावाला मी मिशन येतो देतो पाठवून म्हणून, किंवा गाव गहू काढायला मिशन पाठवून देतो म्हणून. आज गहू बांधणसुद्धा गावामध्ये राहिलेली नाही शेतकरी मित्रांनो, अशी परिस्थिती आज माझ्यावर आलेली आहे. बांधण गहू गावामध्ये राहिलेली नाही, तर आज गहू बांधायचा कशाने? आणि मिशनीनं गहू काढून घ्यायचा होता, पंधरा दिवसापूर्वी विचारलं होते तुम्ही मिशन, ते म्हणले तुम्हाला फक्त आम्हाला कॉल करा, तुमचा गहू काढणीला आला की आम्ही तुम्हाला काढून देऊ म्हणून. मग का त्या त्यानंतर पुन्हा परत मग अशा भरवशावर मी गहू काढून घेतला नाही मंजुराकून, म्हणजे आपल्या बा ह्याच्या. तर अशा मिशनीच्या मिशनीवाल्याच्या हिशोबाने मी थांबलो. शनिवारी कॉल केला, शनिवारी कॉल करून बी ते हेच करत होते. तर अशा परत तुम्हाला कॉल रेकॉर्डिंगसुद्धा दाखवतो मला मी. हॅलो, राम राम.
राम राम, बोला.
आपलं मला शनिवारी तुम्हाला फोन केला म्हणले होते तुम्ही घेऊत म्हणून आमचा गहू.
कुठं?
हा गोपेगाव
हा हा किती आहे?
चिकणे. काय जे भरण ते
नाही नाही, पावणे एकर असलं तर एकरचे पैसे द्यावं लागते.
पर देऊत ना.
हो हो
हो, तर आता
हो, उद्या उद्या लावू जोड. हा,
बरं बरं, पण पक्का आहे उद्या तरी कमीत कमी दहा. हॅलो, हा राम राम.
राम राम.
मग आज किती वाजेपर्यंत यायला लागला तुम्ही?
अं, कुठून बोलायले?
हा गोपेगाव. काल केला तुम्हाला, काल केलता, शनिवारी केलता.
हो, ऐका ना, ते टायर झालं मोठं पंक्चर, आज दुपारून तीन चार वाजेपर्यंत येईल.
बरं बरं.
हो.
नंबरसुद्धा देणार शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या व्यक्तीला फोन करा की ह्या व्यक्ती ह्या व्यक्तीचा तुम्ही तुम्हाला येतो म्हणले आणि तुम्ही का गहू काढून दिला नाही. तसं काही तुम्ही काही बोलू नका जास्त, आणि माझी परमिशन नाही तुम्हाला काही जास्त बोलण्याची त्यांना व्यक्तीला काही, पण तुमच्या परीनं तुम्ही त्या विचारू शकता की का तुम्हाला व्यक्तीने विचारलं होतं, तुम्हाला शनिवारी फोन केला होता, तुम्ही त्याच्या अगोदर म्हणले होते येतो म्हणून, आणि तुम्ही का आता जात नाहीत.
आणि एकराला थोडाफार कमी तर एकराचे पैसे देतो ते म्हणले. मी हो म्हणलं तर ठीक आहे, एकराचे पैसे सुद्धा देतो. पण असं असताना सुद्धा मला धोका दिलेला आहे ह्या व्यक्तीनं. पूर्ण हा गहू माझा पूर्ण असा गहू जर पाहिलं तर ह्या गव्हातून आज ह्या तुषा पडत आहे, म्हणजे गहू पडत आहेत, इतका गहू काढायला आलेला आहे. आणि मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी तुम्हाला मी एकोणीस चार तारखेपासून सांगत आहे की माल तुमचा आलेला असेल तर हीच ही तळमळ शेतकऱ्यांची असते. मला दुसऱ्याचं वाटोळं कधी शेत शेत दुसऱ्याचं वाटोळं कोणी करू कधीच करू नये. दुसऱ्याचं वाटोळं केल्याच्या नंतर काय मिळत नसतं. तर पुढचा अंदाज, तर आज वीस तारीख आहे, तर काल वातावरणामध्ये बदल झालेला होता आणि काल थोड्याफार प्रमाणामध्ये शिंतोडे शिंतोडे सुद्धा पाऊस पडलेला होता. इथं सुद्धा रात्री पाऊस आठच्या टायमामध्ये शिंतोडे पडलेले होते, आले होते शेतकरी मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये माझा गहू इथं उभा ठेवलेला आहे आहे ह्या व्यक्तीनं. तुम्हाला स्क्रीनवर नंबरसुद्धा देणार मी. पण आज वातावरणामध्ये अजून पुन्हा बदल होणार आहे. अजून तीन दिवस तीन ते चार दिवस वातावरणामध्ये बदल होणार आहे. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी कापणीला आलेले तुमचे गहू असतील तर तुम्ही काढून घ्या, हे पण मी तुम्हाला सांगत होतो. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहेच, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि हा पाऊस मध हलक्या पाऊस पड पडण्याची शक्यता आहे, वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि पाऊस सर्वदूर नसेल, तुरळक ठिकाणीच पाऊस असेल, पण पाऊस पावसापासून थोडीफार प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे यापुढील दोन ते तीन दिवसामध्ये, म्हणजे वीस तारीख आज वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेपर्यंत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्य शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा इथे मात्र हलक्या स्वरूपाचा व तुरळक ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण बीड जिल्हा आणि हिंगोली बीड जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहील. त्याच्यामध्ये बरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा तुम्हाला अंदाज दिला होता. तर मी तुम्हाला ते स्क्रीनवर दाखवणार आहे आणि तुम्ही तुम्ही त्या व्यक्तीला तुम्ही कॉल करून करू शकता. यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.